तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
फ्रेंड्स कबड्डी संघ मारवड, तालुका अमळनेर यांच्या वतीनं आयोजित पन्नास किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा मोठ्या जल्लोषात पार पडली. ही भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील नामांकित एकोणचाळीस संघांच्या सहभागानं रंगतदार ठरली आहे. स्पर्धेचं उद्घाटन पार पडले. उद्घाटन सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून डॉक्टर प्रशांत शिंदे, परेश शिंदे, अनिल साहेबराव पाटील, उमाकांत साळुंखे, चेतन पाटील, भिकन सिद्धपुरे, करण साळुंखे यांचा समावेश होता. तसेच मारवड ग्रामस्थ मंडळ व पंचक्रोशीतील कबड्डीप्रेमी युवा वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. यामुळे स्पर्धेचा उत्साह आणखी वाढला. स्पर्धेतील विशेष आकर्षण आणि सहभागी संघामध्ये महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील नामवंत एकोणचाळीस संघांनी स्पर्धेत सहभाग घेतला. स्पर्धेचं आकर्षण म्हणजे खेळाडूंची चुरशीची लढत, उत्कृष्ट डिफेन्स आणि अचूक रेडिंग कौशल्य. या प्रसंगी कबड्डी प्रेमींना उच्चस्तरीय खेळ पाहण्याचा आनंद लुटता आला. काही युवा खेळाडूंनी जबरदस्त कामगिरी करत आपली ओळख निर्माण केली आहे. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी स्वतः राईड करून स्पर्धेत सहभाग घेतला आणि त्याचा मनमुराद आनंद लुटला. यामुळे खेळाचा थरार अनुभवण्याची संधी मिळाली आणि उपस्थित प्रेक्षकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. मारवड इथं झालेली ही डे नाईट कबड्डी स्पर्धा अत्यंत उत्साहवर्धक आणि खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरली. अशा स्पर्धांमुळे युवा खेळाडूंना आपली प्रतिभा सिद्ध करण्याची उत्तम संधी मिळाली आणि कबड्डीच्या विकासाला चालना मिळाली. सदर स्पर्धामुळे युवा खेळाडूंना संधी उपलब्ध झाली असून ग्रामीण भागातील कबड्डी कौशल्याला चालना मिळाली. महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील खेळाडूंमध्ये मैत्रीपूर्ण स्पर्धात्मकता वातावरण निर्माण झाले व कबड्डीला नवोदित खेळाडूंमध्ये लोकप्रियता मिळाली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.